नमस्कार, आज मी बनवणार आहे वजडी मसाला. तर त्याच्यासाठी मी एक किलो वजडी आणली आहे आणि थोडीशी चरबी पण आणली आहे त्यांच्याकडनं. मी एक पातेलं पाणी तापून घेतलं आहे. चरबी आपल्याला गार पाण्यातच धुवायची आहे आणि वजडी जी आहे ना ती गरम पाण्यात धुवायची. तर मी धुवून घेते. धुताना आपल्याला गरम पाण्यानेच धुवायची आहे. चांगली एक दोन पाण्याने धुवून घ्यायची. मी गरम पाण्याने दोन तीन टाइम वजडी धुवून घेतली आणि चरबी ही गार पाण्यानेच धुतली. आता मी वजडी कापून घेते. वजडीचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता मी असे तुकडे करून घेतले. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोठे पण ठेवू शकताय. मी सगळे पण असेच तुकडे करून घेणार आहे. हे बघा, मी सगळ्या पण वजडीचे तुकडे करून घेतले. आता मी चूल पेटून घेते.
मी चूल पेटून घेतली आहे आणि चूल पेटूपर्यंत मी दोन तीन कांदे चिरून घेतले लहान साईजमध्ये. आता पातेलं ठेवून देते. पातेलं तापलंय, मी त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेते. आता चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा. आता ही जी चरबी आणली होती ही मी त्याच्यात टाकून देते. चरबी कांद्यात एकत्र झाली आहे. आता त्याच्यात हळद टाकून घ्यायची आहे. मग एक चमचा हळद घ्यायची आहे. चरबीनं पण तेल सोडलंय. मी आता वजडी टाकून देते. आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झालंय. मी आता चवीनुसार मीठ टाकून देणार आहे. मीठ टाकून एकत्र करून घेतलंय मी वजडी. आता मी झाकण ठेवून देते त्याच्यावरती. आता याच्यावरच पाणी टाकायचं आपल्याला, म्हणजे ते गरम झालं तेव्हा आपण वजडी टाकू. हे बघा, ताटावरचं पाणी गरम झालंय. आता हेच आपल्याला वजडी टाकायचंय. वजडीनं पण मस्त असं पाणी सोडलंय. ते पाणी मी टाकून देते. एक तांब्या पाणी वतून त्याच्यावर गरम करायला ठेवायचं. हे पण पाणी गरम झालं का आपल्याला वजडी टाकून द्यायचं आहे, म्हणजे तेवढ्यामध्ये आपली वजडी मस्त चिकन शिजल. मी हे पण पाणी वतून दिलंय. आता आपल्याला एक तास तरी वजडी शिजून द्यायची आहे. तोपर्यंत मी मसाले काढून घेते. आता मसाल्यासाठी मी चार कांदे भाजून घेणार आहे.
वाटणासाठी काही खडे मसाले घेतले मी. त्याच्यात एक चमचा धने, एक चमचा जिरे, पाच सहा काळे मिरे, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा खसखस आणि एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ, एक कांडी लसूण, दोन आल्याचे तुकडे आणि अर्धी वाटी खोबरं आणि मूठभर कोथिंबीर. मी खडे मसाले तव्यावर आरा आरा भाजून घेणार आहे आणि खोबरं चुलीत भाजून घेणार आहे. खडे मसाले भाजले मी काढून घेते. कांदे मी चुलीत भाजून घेतले. आता तव्यावर थोडंसं तेल टाकून परतून घेते. कांदा परतोस तोपर्यंत मी खोबरं चुलीत भाजून घेते. खोबरं भाजून झालंय आणि कांदा पण परतलाय. मी काढून घेते आता ताटात. झालंय. एक तासाच्या वर मी वजडी शिजवून घेतली आहे. आपण जेवढं पाणी टाकलं होतं त्याचं निम्म पाणी आटून गेलंय. वजडी पण मस्त अशी चिकन शिजली आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते.
जीवा धर, गरम आहे हा, गार करून खाय. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर मी दोन तीन चमचे तेल टाकून घेते. अर्धा चमचा हळद टाकणार आहे. आपण पहिले पण हळद टाकली होती, त्यासाठी मी अर्धा चमचाच टाकली आहे. दोन मोठे चमचे ना लाल मिरची टाकणार आहे. एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा धना पावडर, दोन चमचे मटन मसाला. मसाले एकत्र झाले, मी वाटलेलं वाटण टाकून देते. आता वाटलेलं वाटणाचं हे जे पाणी आहे ते आपण मसाल्यात टाकून देऊ. मसाल्यातलं पाणी आटून गेले, आता मी वजडी टाकून देते. सगळं एकत्र करून घ्यायचंय. आता हे दहा पंधरा मिनिटं शिजून द्यायचंय. मी वजडी दहा पंधरा मिनिटं शिजून घेतली आहे. बघा किती मस्त अशी तरी आली त्याच्यावरती. आता मी कोथिंबीर टाकून घेते. आपला वजडी मसाला तयार झाला आहे. मी आता दोन तीन तांदळाच्या भाकरी करून घेते.
एकदम मस्त झालंय. एकदा नक्की असं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं झालं बाळा? मस्त झालं.